क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शंभूराजे जय, ज्योती जय जिजाऊ. सर्व महापुरुषांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे बहुजन लेखक साहित्यिक यांनी सादर केलेली फक्त कादंबरी वारणेचा वाघ, या वारणेच्या वाघ कादंबरीचा भाग क्रमांक चारमध्ये आपण बघितलं आहे. सत्तू आपल्या बहिणीला भेटून पुढं निघालेला आहे आणि तो कुमजेला निघालेला आहे आपली आई बनाबाईला भेटण्यासाठी. आणि आता पाच वारणेचा वाघ कादंबरीचा भाग पाच या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. जाकले गावातील दिवाळीचा सण जेवून जाकले गावातील माणसं दिवाळीचा सण जेवून ढेकरं देत होती. काही निवांत बसून विसावा घेत होती. गावाच्या उगवतीला पाच घरांचा चांबारवाडा फटकून उभा होता. चांबारवाड्यात सामसूम भरून राहिली होती. महादू चांबारानं आज सण म्हणून आपलं काम बंद ठेवलं होतं आणि तो सोप्यात बसून चिली मोडीत होता. महादू चांबाराची सून सगुणा मात्र सारखी दारातून अंगणात जाऊन परत येत होती. तिच्या गोऱ्या आणि सुंदर चेहऱ्यावर का काळजीचे भाव दिसत होते. अंगणात जाऊन ती दूरवर नजर टाकून निराश होऊन परत घरात येत होती. मी दिवाळीला येईन असं एकदा सत्तू म्हणाला होता, म्हणूनच तू ती त्याची वाट पाहत होती. थोड्या वेळानं देवा बोडका दारात आला. त्यानं काय चाललंय महादू असं मोठ्यानं विचारून दूरच एका दगडावर बैठक मारली. डोकीचा मळवट मळकट पागोटा काढून टाळकं खाजवलं. त्याच्या दाढीचे करडे खुंटे बरेच वाढलेले होते. आज दिवाळी असून त्यानं आंघोळी केलेली नव्हती. त्याचं वय निम्म्याच्या पुढं गेलेलं होतं. आतापर्यंत त्यानं पाच बायका केलेल्या असून या सर्व मेल्या होत्या आणि या घडीला तो रंडका होऊन बसला होता. त्याचा एक भाऊ जाकले गावचा खंडेराव हा पोलीस पाटीलकी करीत होता. त्याला आपल्या मोठेपणाची भलतीच घमेंड होती.
भलतीच घमेंड होती. बसलोय, आज दिवाळी हाय, महादूनं जबाब दिला. सगुणा घरातून बाहेर आली आणि अंगणात गेली. तिनं बोडक्याकडं मुळीच पाहिलं नाही. पण बोडक्यानं क्षणात तिला पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत भरकन न्याहाळून घेतलं. तिचा भरदार देह पाहून त्याच्या काळजात कालवाकालव झाली. तिच्या गोऱ्या पोठाऱ्यातील तोडे बघत त्यानं हळूच निश्वास टाकला. काय येणं केले पाटील? महादूनं विचारलं. बोडका चोरट्या नजरेनं सगुणाकडे पाहत उत्तरला, पायतान तुटलंय तेवढं सांधवून दे. त्यानं पायतान काढून महादूकडं टाकलं. आज सण हाय तवा म्या दुकान बंद ठेवलंय, महादू म्हणाला. आज मी आरीला हात लावणार नाही. म्हणजे कसं? देवा बोडक्याच्या आवाजाला धार चढली. तो म्हणाला, तू दुकान करून बंद करून बसलायस तसं आम्ही बी एका जागीच बसावं का काय? हलकट माणूस आहे. आज सणावाराचं ह्याच्याशी तणण्यात अर्थ नाही. ह्याला इथून लवकर घालवावा असा विचार करून महादूनं आरी सळ काढला आणि ते खेटर उलतापालतं करून न्याहाळीत त्यानं विचारलं, सरकार, हे कवा शिवलंय? हे झालं की पाच सहा वरस. देवा बोडका विचार करून उत्तरला, म्हणजे ज्या वर्षी कुमजेच्या सत्या भोसल्यानं चौगुल्याचा खून केला का त्याच साली ह्यो पायतन शिवलंय. मग आता नवं घ्या की. महादू त्या खेटराला कसा टाका मारावा याचा विचार करीत म्हणाला. बोडका हसला. सगुणाकडे पाहत चावऱ्या शब्दात म्हणाला, मी नवं पायतान घेणार आहे, पण ज्या दिवशी सत्याचा खून पडल त्या दिवशी घेणार आहे. ते शब्द ऐकून स सगुणा चमकली, गरकन फिरली. तिनं जळजळीत नजर बोडक्यावर टाकली आणि आपला बोल सगुणाच्या वर्मी लागला आहे याचा बोडक्याला आनंद झाला. पर सत्तूचा खून कोण करणार आहे ते जवाच्या तवा कळेल, गहू तवा पोळ्या. आत्ता बोलून फायदा काय काय हाय म्हणा. बोडका गंभीर होऊन मानेला झोके देत नाक फुगवून म्हणाला, तो वारणा खोऱ्यात वाघ झालाय, हात्यार मिरवीत फिरतोय, पर वाघाला वाघ डरकत नसतो. सगुणाचा संताप अनावर झाला. तो संतापलेला चेहरा पाहून महादूने विषय सोडला आणि तो गुमान काम उरकू लागला. पण बोडका गप्प बसला नाही. पुन्हा ऐटीत म्हणाला, ही ही तुझी सून नव्ह का? होय. महादून आरी टोचली. आता हेच बघ, बोडका म्हणाला, ह्या पोरीला तुझा पोरगा नांदवीत नव्हता तवा त्या सत्यानं तुझ्या पोराला लाथा घालून जबरीनं ही पोरगी घरात घातली. हे बरं आहे का?
मग त्यात वावगं काय झालं? महादू म्हणाला. म्या पाण्यागत पैसा खर्चून पोराचं लगीन केलं आणि मग पोरगं नाही म्हणायला लागलं. मला ही बायकोच नको. पर सत्तूनं माझं आणि माझ्या पोराचं आणि माझ्या सुनाचं कल्याण केलं. आता घरात पाळणा हलतोया. चांभारा, तुला काहीच कळत नाही, बोडका तरकटून म्हणाला. समज आम्ही एक म्हैस घेतली आणि ती जर का दूध देईना तर आम्ही तिचं काय बी करू. महारामांगाच्या गाडग्यात घालू, पण तिला चारा घाला. ही सत्याची सक्ती का? पाटील, तुम्ही घासताय, महादू म्हणाला. म्हैस आणि बायको याच्यात फरक आहे. असं म्हणून त्याने ते खेटर आस्तीनं चेचलं. सगुणाचं मस्तक तापलं होतं. ती एकदम तिरसटून म्हणाली, ते खेटर फेकून द्या बरं मामनजी. माणसाला राळाभर तरी अक्कल असावी आणि ज्याची हाडं सरणावर घाल घातल्या ती त्यानं सत्तूच्या खुणाची भाषाच करू नये. पर तुला काय इतका राग आलाय? बोडका चिडून म्हणाला. आम्ही काय बी बोलू, ते घरात बोलावं. सगुणा म्हणाली. जो वाघ गोऱ्या साहेबाला उरी झालाय त्याच्या माघारी कोल्या कुत्र्याने गुरगुर करू नये. म्हणजे आम्ही कोली कुत्री? बोडका भडकला. चटकन उठला. डोळे वटारून म्हणाला, ए, मी कोण आहे ते आधी ओळख आणि मग बघून घे. जीभ सैल सोडू नग, नाहीतर मी जबड्यात राहणार नाही, ती जबड्यात राहणार नाही. आणि नेमका याच वेळी सत्तू अंगणात आला. त्याला पाहून सगुणाला आनंद झाला. ती लहान मुलाप्रमाणे धावत सत्तूकडे गेली आणि खुदकन हसली. बोडक्याच्या तोंडाला कोरड पडली. जीभ टाळ्याला चिटकली. आपलं खेटर लवकर हाती यावं आणि आपण इथून पळ काढावा असा तो विचार करू लागला. पण महादूनं हात आवरला. बोडक्याचं खेटर तसंच ठेवून त्यानं घोंगडं अंथरलं. महादूच्या सोप्यात तीन कुऱ्हाडी लखलखू लागल्या आणि त्या पाहून देवा बोडका मनातल्या मनात देवाचा धावा करू लागला. सगुणाच्या मनात शिर आणि माझं बोलणं तिनं सत्तूला सांगू नये एवढंच कर देवा, अशी तो करुणा भाकीत होता. सत्तूनं सगुणा, अर्जुना, महादू यांची विचारपूस केली. सगुणानं बोडक्याची सारी बडबड सत्तूला सांगितली. ती सत्तू ऐकून खवळला. बोडक्याकडं रोखून पाहत त्यानं विचारलं, कोण रे तू? तुझं नाव काय? मी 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 the दे देवा. बोडक्या चाचरला.
उठून सांग कोण तू? सत्तू ओरडला. देवा बोडके. देवा थरथर कापू लागला. त्याच्या काळजानं ठाव सोडला. आकाराम, सत्तू म्हणाला, हाण त्याच्या डोसक्यात एक चपराक. आणि आकारामची एक वजनदार चपराक बोडक्याच्या गालावर वाजली. बोडक्याच्या पायावरून एक ओंघळ उतरला. सत्तू गरजला, तू तसं का बोलला सांग. हात जोडतो, एवढा गुन्हा माफी करा. देवा बोडके गयावया करीत म्हणाला. माझा खून कोण करणार आहे? सत्तूनं खडसावलं. उमा चौगुला. तुला कसं समजलं? उमाच बोलला. कधी आला होता उमा? आठ दिवस झालं. बोडका गयावया करीत उत्तरला. उमा नांद नांदगावला आपल्या सासरवाडीला जाताना आला होता. तो माझ्या भावाचा मैतर आहे. तुझ्या भावाचं नाव काय? खंडू बोडका. उमा नेहमी येतो का? येतो की कवा कवा. आकाराम चला, सत्तू उठत म्हणाला. आणि आमच्या कमरेला कासरा बांधून आणि यांच्या कमरेला कासरा बांधून याला फरफडीत बरोबर घ्या. नका नका, बोडके हात जोडले. त्याला सोडा, त्याला जाऊ द्या, सगुणा म्हणाली. मग ऐक, सत्तू म्हणाला, तुला हा गुन्हा माफ क माफ आहे, पण उद्या सकाळी दोन हजार रुपये तयार ठेव, नाहीतर तुझ्या घराची मी पाया निखळून काढीन, वंशाला माणूस ठेवणार नाही. जा जा म्हणताच बोडका खेटर हातात घेऊन पळत सुटला. त्यानं मागची धूळसुद्धा पाहिली नाही. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा वारणेचा वाघ. ह्या वाघाच्या मराठा समाजाच्या बहिणी आहेत, महार समाजाची बहीण आहे सई, चांभार समाजाची सगुणा बहीण आहे. अशा सर्व जाती धर्माच्या बहिणींचा भाऊ सत्याबा भोसले जर दिवाळीला प्रत्येक बहिणीच्या घरी जाऊन ओवाळणी देणारा, त्यांची मनोभावे विचारपूस करणारा, त्यांच्या सुखादुःखाला धावून जाणारा सत्याबा भोसले आपण सर्व वाचकांनी समजून घ्यावा. त्याचा तो करारी बाणा आणि इंग्रज सरकारविरुद्धचा बंड आणि सावकारांना भरलेली धडकी आणि मी मी म्हणणाऱ्यांना वटणीवर आणणारा सत्याबा भोसले हा सर्वांनी समजून घ्या. अण्णाभाऊंच्या साहित्यात असं रेखीव भोवया जशा कोराव्यात अशा पद्धतीने सत्याबा भोसले कोरलेला आहे. तो अजरामर सत्याबा भोसलेची कादंबरी वारणेचा वाघ ह्याचे पुढचे भाग आणखीन थरारक आहेत. आपण ऐकताना आपल्या अंगाला काटा येईल अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी ही कादंबरी मांडलेली आहे. म्हणून सर्वांना मी सांगतो, अण्णाभाऊंची लेखणी समजून घेऊया, अण्णाभाऊंचं साहित्य समजून घेऊया आणि अण्णाभाऊ समजून घेऊया. अण्णाभाऊ कुणा एका जाती धर्माचा नेता नसून, अण्णाभाऊ कुणा एका जा मर्यादित जातीचा नायक नसून तो सर्व भारत देशाचा नायक आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे महापुरुष आहेत आणि महापुरुषाला जात नसते. महापुरुष हे सर्व जाती धर्माचे असतात. त्यांनी माणसाला माणसाने कसं वागावं आणि माणूस चुकल्यानंतर त्याला कशा पद्धतीने वटणीवर आणावं हे डॉक्टर अण्णाभाऊ साठेंनी वारणेचा वाघ ह्या कादंबरीत सांगितलं आहे. म्हणून माणसांनी माणसाला माणुसकीसारखी वागणूक देण्याची जी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सौद संविधानात चौकटीमध्ये आणलेले आहे, तेच अण्णाभाऊंनी त्यांच्या कथा कादंबऱ्यातून मांडलेलं आहे, हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणून आपण पुढचेही वारणेच्या वाघाचे भाग मन देऊन ऐकाल आणि अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही आपल्याला सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.